नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची latest update तसेच नवीन योजना काय आलेली आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारची नवीन योजना काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम भारत सरकार देशातील नागरिकांसाठी विशेषतः महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार महिला सक्षमीकरणाला विशेष महत्त्व देत असून त्याचाच एक भाग म्हणून दोन हजार सतरापासून प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश गर्भवती महिलांना आर्थिक सहाय्य देणे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हा आहे. या लेखात आपण या योजनेची सविस्तर माहिती, तिचे उद्दिष्ट, पात्रता, निकष आणि अर्ज करण्याची प्रक्रिया याबद्दल जाणून घेणार आहोत. योजनेचे उद्दिष्ट. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचे प्रमुख उद्दिष्ट गर्भवती महिलांना आर्थिक सहाय्य देणे हे आहे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ होतो. भारतात अनेक महिला रोजंदारीवर काम करतात आणि त्यांना गरोदरपणात देखील काम करावे लागते. अशा परिस्थितीत या योजनेमुळे त्यांना गरोदरपणात आर्थिक सहाय्य मिळते आणि काही प्रमाणात आराम घेण्याची संधी मिळते. आर्थिक सहाय्याचे स्वरूप. या योजनेअंतर्गत पहिल्या अपत्यासाठी पाच हजार रुपये आणि दुसऱ्या अपत्यासाठी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. मात्र दुसरे मूल मुलगी असणे आवश्यक आहे. पहिल्या मुलासाठी हे सहाय्य दोन हप्त्यांमध्ये दिले जाते. तीन हजार रुपये आणि दोन हजार रुपये अशा दुसऱ्या मुलीसाठी सहा हजार रुपये एकाच हप्त्यात दिले जाते. नंबर एक, लाभार्थी गर्भवती स्त्री असावी. नंबर दोन, या योजनेचा लाभ फक्त पहिल्या मुलासाठी उपलब्ध आहे. नंबर तीन, दुसऱ्या मुलासाठी लाभ घ्यायचा असल्यास ते मूल मुलगी असणे आवश्यक आहे. नंबर एक, अंगणवाडी केंद्रात नोंदणी. गर्भवती महिलांनी सर्वप्रथम त्याच्या नजीकच्या अंगणवाडी केंद्रात नोंदणी करणे आवश्यक आहे. नंबर दोन, फॉर्म भरणे. योजनेसाठीचा विशिष्ट फॉर्म भरावा लागतो. हा फॉर्म अंगणवाडी केंद्रात उपलब्ध असतो किंवा नंबर तीन, आवश्यक कागदपत्रे. फॉर्मसोबत खालील कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, गर्भधारणेचे प्रमाणपत्र, जन्मनोंदणी प्रमाणपत्र. दुसऱ्या मुलीसाठी अर्ज करताना फॉर्म सबमिट करणे. भरलेला फॉर्म आणि आवश्यक कागदपत्रे अंगणवाडी केंद्रात जमा करावे लागतात. नंबर एक, पहिल्या मुलासाठी पहिला हप्ता तीन हजार रुपये, दुसरा हप्ता दोन हजार रुपये. नंबर दोन, दुसऱ्या मुलीसाठी एकच हप्ता सहा हजार रुपये.
आर्थिक सहाय्य गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील गर्भवती महिलांना आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे त्यांना गरोदरपणात योग्य आहार आणि औषधोपचार घेता येतात. नंबर दोन, आरोग्य संरक्षण. या योजनेमुळे गर्भवती महिलांना काही प्रमाणात आराम घेण्याची संधी मिळते, जे त्यांच्या आणि गर्भ गर्भातील बाळाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. मातृमृत्यू दर कमी करणे. आर्थिक सहाय्यामुळे महिला चांगल्या आरोग्यसेवा घेऊ शकतात, ज्यामुळे मातृमृत्यू दर कमी होण्यास मदत होते. लिंगभेद कमी करणे. दुसऱ्या मुलीसाठी विशेष तरतूद असल्याने ही योजना मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देते आणि लिंगभेद कमी करण्यास मदत करते. महिला सशक्तीकरण. आर्थिक सहाय्यामुळे महिलांना स्वतःच्या आरोग्याबद्दल निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मिळते, जे महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी गर्भवती महिलांच्या आरोग्य आणि कल्याणासाठी समर्पित आहे. या योजनेमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना गरोदरपणात आर्थिक सहाय्य मिळते, ज्यामुळे त्यांच्या आणि त्यांच्या बाळांच्या आरोग्याची योग्य काळजी घेता येते. सरकारच्या या पुढाकारामुळे महिला सशक्तीकरण, मातृ आरोग्य सुधारणा आणि लिंगभेद कमी करण्यास मदत होते. गर्भवती महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्या नजीकच्या अंगणवाडी केंद्रात संपर्क साधावा आणि आवश्यक प्रक्रिया पूर्ण करावी. अशा प्रकारे प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना भारतातील महिलांच्या आरोग्य आणि कल्याणासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरत आहे. तसेच पुढची जी योजना आहे ती सायकल शिलाई मशीन ताडपत्री वाटप सुरू, जिल्हा परिषद दोन योजना दोन हजार चोवीस ही आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये ती आपण बघूया. हा व्हिडिओ तुमचा बघून झाल्यानंतर ज्यांना या गोष्टीची गरज आहे त्यांना तो व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त महिलांना, जेणेकरून पी एम मातृ योजनेतून महिलांना त्याचा फायदा होऊ शकतो. नवीन योजनेचा नवीन योजना बऱ्याचशा महिलांना माहिती नाही आहे, ते तुम्ही माहिती करून देण्याचं काम करावं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.